दोनशे चव्वेचाळीस करमाळा विधानसभा मतदारसंघ. करमाळा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार नारायण आबा गोविंदराव पाटील आहेत. त्यांनी एकूण मिळालेली मते शहाण्णव हजार एक्क्याण्णव इतकी आहेत. तर त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. दोनशे पंचेचाळीस माढा विधानसभा मतदारसंघ. माढा विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आमदार अभिजित धनंजय पाटील आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ इतकी आहेत. तर त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. दोनशे शेहेचाळीस बार्शी विधानसभा मतदारसंघ. बार्शी विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले आमदार दिलीप गंगाधर सोपल आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख बावीस हजार सहाशे चौऱ्याण्णव इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून केला होता. दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघ. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार राजू ज्ञानू खरे आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख पंचवीस हजार आठशे अडोतीस इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाकडून दाखल केला होता. दोनशे अठ्ठेचाळीस सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ. सोलापूर उत्तर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार देशमुख विजय सिद्धप्पा आहेत. त्यांनी एकूण मिळालेली मते एक लाख सतरा हजार दोनशे पंधरा इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून दाखल केलेला होता. दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार देवेंद्र राजेश कोठे आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख दहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून दाखल केलेला होता. दोनशे पन्नास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार सचिन कल्याण शेटे आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पाच इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून दाखल केलेला होता. दोनशे एकावन्न सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार देशमुख सुभाष रामचंद्र आहेत. त्यांना एकूण मिळालेली मते एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून दाखल केलेला होता. दोनशे बावन्न पंढरपूर विधानसभा मतदारसंघ. पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आवताडे समाधान महादेव आहेत. तर त्यांना मिळालेली एकूण मते एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीकडून दाखल केलेला होता. दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघ. सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार डॉक्टर बाळासाहेब अण्णासाहेब देशमुख आहेत. तर त्यांना मिळालेली मते एक लाख सोळा हजार दोनशे छप्पन इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज शेतकरी कामगार पक्ष या पक्षाकडून दाखल केलेला होता. दोनशे चोपन्न माळशिरस विधानसभा मतदारसंघ. माळशिरस विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार उत्तमराव शिवदास जानकर आहेत. त्यांना मिळालेली एकूण मते एक लाख एकवीस हजार सातशे तेरा इतकी आहेत. तर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून दाखल केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापासून पोहोचतील.